सोळा हजार एकशे कन्यांशी लग्न श्रीकृष्णांनी असं का केलं? कथा ऐकून थक्क व्हाल. पूर्वीच्या काळी नरकासुराने सोळा हजार एकशे स्त्रियांना कैद करून ठेवलं होतं. त्यांनी या सर्व स्त्रियांना बलपूर्वक कैद केलं होतं. श्रीकृष्णांनी नरकासुराचा पराभव करून या सर्व स्त्रियांना मुक्त केले. परंतु त्यावेळी सर्व स्त्रिया श्रीकृष्णांना म्हणाल्या, आमचं आयुष्य तर उद्ध्वस्त झालं आहे, आम्हाला कोण आश्रय देणार? असे म्हणून त्यांनी पुन्हा पुन्हा श्रीकृष्णांना प्रार्थना केली. तेव्हा दीनदयाळू श्रीकृष्णांनी माया केली आणि त्यांनी जे आहे तब्बल सोळा हजार एकशे रूपं घेतली आणि प्रत्येक स्त्रीशी लग्न केले. तेव्हा प्रत्येक स्त्रीला असं वाटत होतं की श्रीकृष्ण फक्त माझ्याशीच लग्न करत आहेत, परंतु ही जी आहे श्रीकृष्णांची एक माया होती. श्रीकृष्णांच्या कृतीमुळे त्यांनी नारीला सन्मान दिला आणि समाजासाठी एक उत्तम उदाहरण निर्माण केले. श्रीकृष्णांच्या या कार्यामागचं तत्वज्ञान आजही आपल्याला प्रेरणा देतं. हा संदेश आपण सगळ्यांनी लक्षात ठेवायला हवा. अशाच कथा जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करून मित्रांसोबत शेअर करा.